नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट आकाश कापुरे. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नेहमी आपण वेगवेगळ्या विषयासंदर्भात आपल्या चॅनलमार्फत माहिती देत असतो. त्याचाच भाग म्हणून आज आपण नवीन विषयावर माहिती घेणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती देण्यासाठी ॲडव्होकेट विशाल गावडे साहेब आहेत, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तर आजचा आपला विषय आहे वडिलार्जित जमिनीचे वाटप करताना एकत्र कुटुंब असताना बांधलेली घरे किंवा बोरवेल तसेच विहीर याचे वाटप कसे करतात, या संदर्भात आपल्याला विशाल गावडे साहेब माहिती देतील.
तर नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आपण जसं कापुरे साहेबांनी आपल्याला विचारलंय की वडिलोपार्जित जमिनीचं वाटप करतोय, आपण वाटप करतोय आणि वडिलोपार्जित जमिनी सोबतच वडिलोपार्जित जमिनीत काही बांधलेली घरं असतील किंवा पाडलेले बोरवेल्स असतील तर त्याच्या